तरी मित्रांनो, रामकणी, धुळे तालुका, जिल्हा धुळे, करी आधार चैत्राम पाटील. मजुरीला कंटाळून SRT मशागत शेतीमध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न केला आहे. मका लावलेला आहे, ठिबक आधाराचं काम चालू आहे. तर बाकीचं शेत पण ठिबक सिंचन करायचं आहे, सगळा मका लावायचा आहे. SRT शून्यमशागत शेतीमध्ये मजुरीचा फायदा होईल. विठ्ठलराव माने आणि दादासाहेब चिपळूणकर यांच्या मार्गदर्शनाने मका लावण्याचा व SRT पद्धतीची सुरुवात केली आहे. हे क्षेत्र SRT मध्येच परवडेल. आता शेतकरी मजुरामुळे शेतकरी हैराण झालेला आहे, परवडणार नाही. SRT केल्याशिवाय पर्याय नाही. आता काम चालू आहे. SRT करावी लागेल, सगळी शेती SRT करावी लागेल. आता 3 एकरमध्ये केलेलं आहे, मका लावलेला आहे. आणखी 3 एकरमध्ये मका लावायचा प्रयत्न चालू आहे. नमस्कार.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.